दोस्तो, हा व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या मित्र हो, माझे समकालीन, माझे ज्येष्ठ आणि माझे वयाने लहान सरकारी आणि आपण सर्वजण, मी जे काही बोलायला जातोय आता ते मला तोंडीच सांगावं लागणार आहे, कारण त्याचे फोटोज मला तुम्हाला दाखवता येणार नाहीये आणि ते का ते तुम्हाला लवकरच कळेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. दोस्तो, मी राहतो ठाणे जिल्ह्यात. ठाणे जिल्ह्यातला कल्याण तालुका सर्वात मोठा. शिवरायांच्या पदस्पर्शाने इतिहासात कायमचा अजरामर झालेला तालुका. इथं नुकतंच एका विकृत आणि क्रूर माणसानं एका अल्पवयीन मुलीचा आधी बलात्कार केला आणि त्यानंतर तिचा निर्घृण खून केला. मग बायकोच्या साथीनं तिला रिक्षात घालून तिच्या प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी निर्धोकपणे जाऊ लागला. आपण जसं काहीच केलं नाही या आविर्भावात दुसऱ्या दिवशी सलूनमध्ये बसून दाढी करत होता. पोलिसांनी पकडल्यावर, तिथंच सलूनमध्ये त्याला पकडल्यावरही त्याच्या चेहऱ्यावरचा माज आणि त्याचं विखारी हसणं काही कमी झालेलं नव्हतं. याच ठाणे जिल्ह्यातला दुसरा मोठा तालुका अंबरनाथ बदलापूर, जिथं आदर्श शाळेत दोन शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचार होतो, सगळे पुरावे नष्ट होतात, संस्थाचालक गायब होतात, एक आरोपी धरला जातो, त्याची ना ट्रायल होते, ना पेशी होते, ना कोर्टात उलट चौकशी होते, त्याचा थेट एन्काउंटर केला जातो, संस्थाचालक नामनिराळे राहून जातात. ईशान्य भारतात दोन महिलांची विवस्त्र धिंड काढली गेली. त्यावर ना मीडिया बोलला, ना देशाचे प्रधानमंत्री बोलले, ना गृहमंत्री बोलले, ना कोणते सेलिब्रिटी बोलले. त्या महिलांचा सगळ्यांच्या डोळ्यादेखत बलात्कार होताना देखील लोक आणि अख्खा देश शांतपणे पाहत राहिला. खैरलांजी नावाचं गाव माहिती आहे का तुम्हाला? जे दोन हजार सालानंतर जन्माला आलेत ना त्यांना माहीत करून देण्यासाठी मी सांगतोय. प्रियंका भोतमांगे नावाची एक चुणचुणीत मुलगी एन सी सीमध्ये अव्वल होती, बारावीत डिस्टिंक्शन मिळालं होतं. फक्त सायकलवरून कॉलेजला जाते म्हणून तिचा, तिच्या आईचा आधी विनयभंग केला गेला, नंतर गावभर मायलेकींची नग्न धिंड काढली आणि फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टनं सांगितलं की तब्बल एकोणपन्नास लोकांनी त्या मायलेकींवर बलात्कार केला होता. ही घटना होती दोन हजार सहा सालची. दोन हजार सहा सालाला एकोणीस वर्ष उलटून गेले. आपण सरत्या वर्षातली गोष्ट पाहूयात. विनेश फोगाट माहितीच असेल ना तुम्हाला? महिला कुस्तीगीर खेळाडूंवर बलात्कार झालाय, त्यांचं शारीरिक शोषण झालंय म्हणून आंदोलनाला बसली होती. विनेश या देशाचा ॲसेट आहे, ती नॅशनल हिरो आहे, ती नॅशनल युथ आयकॉन आहे आपली. तरी तिला फरफटत नेलं होतं, तिला अपमानित केलं होतं या पोलिसांनी. बिल्किस बानोच्या बलात्कारांना कोर्टानं सोडलं तेव्हा त्यांचे जागोजागी सत्कार करण्यात आले होते, त्यांना ओवाळून त्यांना पेढे भरवण्यात आले होते. सोशल मीडियावर बाईनं जरा जरी ऑफ केलं तरी तिच्या योनीपर्यंत मजल मारणारे, तिचे नवरे मोजत बसणारे फेसबुक युजर्स तुम्हाला ढिगाने सापडतील, त्यात कोणतीच कमतरता आढळणार नाही. परभणीत एका हॉस्पिटलमध्ये आयामावशीचं काम करणाऱ्या बाईला पोलिसांनी जी अमानुष मारहाण केली ती अख्ख्या महाराष्ट्रानं डोळ्याने पाहिलेली आहे. ती इतकी जखमी आहे की कदाचित ती किती दिवस काढेल हे सुद्धा ठाऊक नाही. मग आणि मग मग आता तुम्ही मला सांगा, ज्या प्राजक्ता माळीला तिचं फक्त नाव घेतलं म्हणून रडू कोसळलं, तिने त्यासाठी पत्रकार परिषद घेतली, तर आता मगापासून ज्या महिलांचा मी उल्लेख करतोय त्या महिलांची काय अवस्था झालेली असेल सांगता येत नाही ना. प्राजक्ता माळी हा आपल्या चर्चेचा विषयच नाहीये. ती एक फुल्ली रिसोर्स्ड आणि पॉलिटिकली वेल इक्विप पर्सनॅलिटी आहे, म्हणून नुसतं नाव घेतलं तरी तिला थेट मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचा प्रिव्हिलेज आहे. मुख्यमंत्री ऐकूनही घेतात आणि लगेच कारवाई करतात. म्हणून मुद्दा आहे तो सिलेक्टिव्ह पद्धतीने व्यक्त होणाऱ्यांचा आणि सिलेक्टिव्ह पद्धतीनं भूमिका घेणाऱ्यांचा. काय होता विषय आपला? राज्याचा विषय काय होता? तर संतोष देशमुख नामक एका सरपंचाच्या क्रूर हत्येचा. आणि आता तो कुठे येऊन पोचलाय? तर शिवबांच्या महाराष्ट्रात महिलांचा सन्मान होत नाही या विषयावर. जर हे असं होतं तर मगाशी मी ज्या महिलांचा उल्लेख केला त्या महिला काय परग्रहावरून आलेल्या होत्या का, की पाकिस्तान नावाच्या शत्रू राष्ट्रातून आलेल्या होत्या? कदाचित संघाच्या शिकवणुकीनुसार असलेल्या पाकिस्तान नावाच्या शत्रू राष्ट्रातूनच त्या आलेल्या असाव्यात. म्हणून तर त्यांच्यावर झालेल्या बलात्काराच्या, अत्याचाराच्या, त्यांच्या खुनाच्या गोष्टी दुय्यम वाटत असाव्यात. सावरकरांनी म्हटलेलंच आहे ना, शत्रू मुलखातील स्त्रिया वगैरे वगैरे. बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा. दुसरा महत्वाचा विषय काय होता? तर परभणीचं प्रकरण, संविधान विटंबना प्रकरण आणि त्यानंतर झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनचा. आणि तो विषय कुठे आणून ठेवलाय? तर अर्बन नक्षलवादापर्यंत. हो की नाही तुम्हीच सांगा. परभणीमध्ये पोलिसांनी महिला आणि अल्पवयीन मुलींना अत्यंत क्रूरपणे मारलं. त्या सर्व स्त्रियांचे हातपाय तर सोडाच, त्यांचं गुप्तांगही सोडलं नाहीत. झाडावरची साल सोडून काढतात त्या पद्धतीनं परभणीतील स्त्रियांना पोलिसांनी सोलून काढलेलं आहे, हाल हाल करून मारलेलं आहे. तर मग प्रश्न असा पडतो की या स्त्रिया नव्हत्या का? त्या या भूमीवरील नाहीत का? या स्त्रिया दुसऱ्या ग्रहावर राहतात का? का त्यांच्या जातीचा मुद्दा आड येतो की त्या फक्त सत्ता वर्गाच्या स्त्रिया नाहीत म्हणून त्यांच्या बाबतीत चुप्पी साधली जाते का? या दोन्ही घटनांची क्रूरता विधानसभेतून, विधान परिषदेतून, लोकसभेतून, राज्यसभेतून, लोकांच्या ठिकठिकाणाच्या आंदोलनातून हा विषय तब्बल चौदा दिवस पेटत होता, व्हॉट्सअपवर फिरत होता. तेव्हा अख्खा महाराष्ट्र पेटून उठायला हवा होता. आज जे सेलिब्रिटी लोक पेटून उठल्याचं नाटक करतायत ना, जे सेलिब्रिटी उधारचा कणा पाठीत चढून आवाज चढवतायत ना, ते लोक तेव्हा उठले नव्हते, शांतच राहिले होते, कातडी वाचवून गप्प बसून राहिले होते. माझ्या बोलण्याचा जर राग येत असेल तर स्वतःच्या मनाला एकदा विचारून पहा. ज्या वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातंय त्या व्यक्तीबद्दल तुमचं मत तरी काय आहे? मूळ विषय वाल्मिक कराडचा आहे, मूळ विषय परभणीची दंगल भडकवणाऱ्यांचा आहे, मूळ विषय गुन्हेगारीला प्रोत्साहन आणि गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या राज्यकर्त्यांचा आहे. त्याबद्दल तुमच्या भूमिका काय आहेत? शून्य भूमिका आहेत तुमच्या, अगदी शून्य.
अभिजन वृंदामध्ये एक खास वाक्य वापरलं जातं की कोणतीही भूमिका न घेणं ही सुद्धा भूमिका असते. नाही, कोणतीही भूमिका न घेणं हा एक सरळ सोट हरामखोरपणा असतो. तुम्ही भूमिका घेतली त्यासाठी अभिनंदन, पण तुम्ही चोरटी भूमिका घेतली यासाठी तुमचा निषेध. आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा कायम स्त्रीवादी अंगानं महिला संरक्षणाच्या बाजूनं कायम उभा राहिलेला आहे. त्यानं कायम लढा दिलेला आहे इथल्या पोलिसांशी, इथल्या मनुवादी व्यवस्थेशी, इथल्या सरंजामी व्यवस्थेशी. त्यांचा मारही खाल्लाय, संस्थात्मक खूनही पचवलेत, पण त्यानं कच खाल्लेली नाही. तो उभा राहिलाय प्रत्येक चळवळीत, प्रत्येक लढ्यात, प्रत्येक स्त्रीच्या हक्कासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी. त्यामुळे त्याने टी केलेली टीका ही कधीच गैर नाही, ती गैर लागू होत नाही. गैर आहे तर तुमचं सिलेक्टिव्ह होऊन राहणं, जगणं आणि भूमिका घेतल्याचा आविर्भाव आणणं. संघ आणि भाजपाकडे एखाद्या प्रकरणावरील जनतेचा फोकस डायव्हर्ट करण्यासाठी अनेक प्रकारचे प्लान बी तयार असतात. ईव्हीएम वरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी सरकार प्रायोजित परभणीचं प्रकरण घडून आणलं होतं, हा आमचा थेट आरोप आहे आणि त्याला जोड मिळाली संतोष देशमुखच्या प्रकरणाची. आता दोन्ही प्रकरणं शांत होण्याच्या मार्गावर आहेत. खरं सांगू तुम्हाला, सर्व लोक स्वतंत्र असतात, पण काही लोक जास्त स्वतंत्र असतात. ते जास्तीचं स्वातंत्र्य उपभोगणारे लोक इतरांना वेड्यात काढून गुलाम बनवू पाहत असतात. सध्या राज्यात, देशात तोच खेळ चालू आहे. विषय येत जात राहतील, विषय बदलत राहतील, पण महिलांच्या बाबतीत मात्र आपण लोक सिलेक्टिव्हच वागत राहणार आहोत आणि ते कायम तसंच आहे. बाई बाईच असते, तिचा अनादर होता कामा नये. ती होमोजिनियस कमोडिटी नाही, तिला वर्गचारित्र्य असतं, तिला जात चारित्र्य असतं. तिच्यावर होणारे अत्याचार, तिचं होणारं शोषण आणि त्यावरील आपल्या भूमिका या सिलेक्टिव्ह असता कामा नये. हे आपलं सिलेक्टिव्ह असणंच सांगतं की मनुस्मृती समाजात आजही कशी काम करत आहे ते. तुम्हाला जे करायचंय ते करा, पण बहुजनांच्या सामाजिक न्यायाच्या संघर्षाला असा निर्बुद्धपणे सुरुंग लावू नका. जर प्राजक्ता माळीचं नुसतं नाव घेणं हा शिवबांच्या महाराष्ट्राचा अपमान होतोय, तर परभणीतल्या महिलांचा विनयभंग, त्यांच्या गुप्तांगावर झालेली हिंसा हा शिवबांच्या महाराष्ट्राचा सन्मान होतो का? नाही ना? की तो खूनच होता? मग तुम्ही सर्व त्या महिलांसाठी का गप्प होते? तेव्हा का नाही तुम्हाला तोंड उघडावं असं वाटलं? राज्यात रोज सरासरी एक बलात्कार आणि खुनाचं प्रकरण समोर येतंय, तेव्हा महाराष्ट्राच्या शिवरायांचा, शाहूंचा अपमान नव्हता का? की फक्त तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमच्या सत्ता वर्गासोबत किती चांगले संबंध आहेत, यावरून आपण ठरवायचं असतं की शिवरायांच्या महाराष्ट्राचा अपमान झालाय की सन्मान झालाय. हा नेहमीचाच खेळ आहे जो तुम्हाला लक्षात येत नाहीये. असो, तुम्ही सुज्ञ आहात. आणि हो, हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही म्हणाला की बाबा मी तेव्हा पण बोललो होतो बरं का, तर दादा लक्षात घे, तू जर तेव्हा बोलला होता तर ते उपकार नव्हते केले, तू तेच केलंयस जे तू करणं अपेक्षित आहे, काही वेगळं केलेलं नाहीये. आणि जर एवढंही बोलायची हिंमत नसेल तर हा वैभव वेडा आहे असं म्हणा आणि विषय सोडून द्या. शहाणी लोक या जगात आहेत, ती घाबरतायत, पण त्यांची ही भीती एक ना एक दिवस संपेल, मग ते कोणालाच घाबरणार नाही आणि ती वेळ आता लवकरच येईल. असो, मी थांबतो इथं. यानंतर आपल्या सिलेक्टिव्ह पद्धतीनं व्यक्त होण्यामुळे, पीअर प्रेशरपायी व्यक्त होण्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण तात्पुरत्या तडाख्यातून सुटलो आहोत तर ते तुमच्यासाठी खरं आहे, पण तुम्ही त्याच वेळेला एका मोठ्या आंदोलनाला, त्या आंदोलनाच्या संघर्षाला, त्या आंदोलनाच्या त्यागाला धुळीला मिळवण्यासाठी खारीचा वाटा उचललेला असतो हे विसरता कामा नये. I hope मला जो मुद्दा सांगायचा आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. समजून घ्या, शहाणे व्हा. या देशाला, या राज्याला, या संविधानाला वाचवण्यासाठी सजग होऊन काम करा, सजग होऊन व्यक्त व्हा. बाईचा सन्मान होणं ही पुरोगामी महाराष्ट्राची ओळख आहे, तिला सिलेक्टिव्ह होऊ देऊ नका आणि बहुजनांच्या संघर्षाला सुरुंग लावू नका. मला आशा आहे तुम्हाला माझं हे आवाहन कळालं असेल, समजलं असेल. तुमचे काही आक्षेप असतील, तुमचं काही मत असेल, मला नक्की कळवा. भेटूयात नवीन विषयासह, नवीन मुद्द्यासह, नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.